प्राध्यापक doctor Mahendra Patil S P D M महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे एकव्या जयंतीनिमित्त त्यांचे राष्ट्रवादाबद्दलचे जे विचार आहेत, या राष्ट्रवादाबद्दलच्या विचाराची चर्चा जी आहे ती चर्चा आपल्याला करायची आहे. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा जो बटन आहे तो दाबण्यास विसरू नये, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. सध्या भारतामध्ये राष्ट्रवाद हा जो शब्द आहे हा शब्द एक चलनी नाणं बनलेला आहे. तर सर्वात प्रथम आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्रवादाकडे वळण्याच्या आधी राष्ट्रवाद म्हणजे काय हे लक्षात घेणं गरजेचं आहे. तर राष्ट्रवाद ही एक मानसिक आणि भावनिक संकल्पना आहे. तर राष्ट्रवाद म्हणजे काय, तर याचा सोप्या शब्दामध्ये, सोप्या भाषेमध्ये असा अर्थ सांगता येईल की राष्ट्रावर प्रेम करणे, राष्ट्रासाठी सर्वस्व त्याग करण्याची तयारी करणं किंवा आपण या राष्ट्राचे घटक आहोत असं मानणं म्हणजे राष्ट्रवाद होय. तर राष्ट्रवाद ही जी संकल्पना आहे या संकल्पनेने जगाच्या इतिहासामध्ये फार मोठी उलथापालथ जी आहे ती उलथापालथ घडून आणलेली आहे. आणि भारतामध्ये सध्या देखील राष्ट्रवाद हा जो शब्द आहे या शब्दाची सर्वाधिक जास्त चर्चा जी आहे ती सर्वाधिक जास्त चर्चा होते आहे. कारण भारतामधले काही घटक असा दावा करतात की आम्ही खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी आहोत किंवा बाकीचे जे धर्माचे लोक भारतामध्ये राहतात ते राष्ट्रवादी नाहीत किंवा भारतावर त्यांचं प्रेम नाही असा देखील दावा केला जातो. कारण सध्या काळामध्ये भारतामध्ये जो राष्ट्रवाद मानला जातोय तो सांस्कृतिक राष्ट्रवाद मानला जातोय. आणि सांस्कृतिक राष्ट्रवादामध्ये असं मानलं जातं की हिंदू धर्म हा राष्ट्र स्वरूप आहे. म्हणजे हिंदू धर्मामध्ये प्राचीन काळापासून राष्ट्र ही भावना होती, हिंदुत्व आणि राष्ट्रीयत्व एक आहे अशा प्रकारची विचारधारा मानली जाते. त्याच्यामध्ये सावरकरांची त्याची मांडणी आहे. अनेक लोकांनी अशी मांडणी केली की भारत हा प्राचीन काळापासून एक राष्ट्र म्हणून अस्तित्वात होता. तर ही जी राष्ट्रवादाची जी संकल्पना आहे भारतामध्ये सध्या मांडली जाते धर्माच्या आधारावर, संस्कृतीच्या आधारावर, या संकल्पनेच्या नेमक्या विरोधामध्ये उलट संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली होती. कारण बाबासाहेबांचं म्हणणं होतं की ब्रिटिश येण्याच्या आधी या देशामध्ये हिंदुस्थान हा देश कधीही एकसंघ राष्ट्र नव्हता. म्हणजे सांस्कृतिक राष्ट्रवादवाले जो दावा करतात की या देशामध्ये ब्रिटिशांच्या आधीपासून प्राचीन काळापासून राष्ट्रवाद ही संकल्पना अस्तित्वात होती, पण बाबासाहेबांना ही भूमिका मान्य नाही. त्यांचं स्पष्ट मत होतं की हिंदुस्थान हा खऱ्या अर्थाने एकसंघ राष्ट्र नव्हतं, कारण ब्रिटिश राजवटीच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने या देशामध्ये राष्ट्रीय ऐक्याबद्दलची जाणीव जी आहे ती जाणीव निर्माण व्हायला सुरुवात झाली, परंतु ब्रिटिश काळामध्ये हे कार्य पूर्ण झालेलं नव्हतं. म्हणजे भारतामध्ये राष्ट्रवादाचं बीजारोपण जर केव्हा सुरू झालेलं असेल तर ते ब्रिटिश काळामध्ये झालेलं दिसून येतं, परंतु ब्रिटिश काळामध्ये देखील खऱ्या अर्थाने भारतामध्ये शंभर टक्के राष्ट्रवादी भावना जी आहे ती राष्ट्रवादी भावना निर्माण होऊ शकली नाही, कारण ब्रिटिश काळामध्ये जी स्वातंत्र्य चळवळ सुरू झाली होती या स्वातंत्र्य चळवळीमध्ये समाजातल्या सर्व वर्गांचा, सर्व घटकांचा समावेश नव्हता. उदाहरणार्थ काँग्रेसकडून या देशामध्ये जी स्वातंत्र्य चळवळ चालवली गेली ही राष्ट्रवादी स्वरूपाची स्वातंत्र्य चळवळ होती असा दावा केला जातो, परंतु महात्मा फुलेंनी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं होतं की काँग्रेस ही जी संघटना आहे ही उच्चवर्णीयांचं प्रतिनिधित्व करणारी संघटना आहे किंवा भारताच्या स्वातंत्र्य आंदोलनामध्ये सहभागी झालेले बहुसंख्य घटक हे उच्चवर्णीय तोंडवळा असलेले होते. म्हणून भारतामध्ये जी राष्ट्र उभारणीची जी प्रक्रिया होती या राष्ट्र उभारणीच्या प्रक्रियेमध्ये किंवा राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये समाजातल्या सर्व लहान मोठ्या घटकांचा समावेश होता. म्हणून खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये या देशामध्ये जर राष्ट्र उभारणी करायची असेल तर या देशामधली जी निर्णय प्रक्रिया आहे या निर्णय प्रक्रियेमध्ये समाजातल्या सर्व लहान मोठ्या घटकांना सहभागी करून घेतलं पाहिजे, त्यांना सत्तेमध्ये योग्य वाटा उपलब्ध करून दिला पाहिजे, तरच या लहान मोठ्या घटकांमध्ये एकमेकांविषयी असलेला आत्मविश्वास कमी होऊन या देशामध्ये जे राष्ट्रीय एकात्मतेचे जे उद्दिष्ट आहे ते राष्ट्रीय एकात्मतेचं उद्दिष्ट साध्य होईल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटतं. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही जी राष्ट्रवादाची जी भूमिका आहे ती भारतामधल्या सद्यकालीन किंवा समकालीन राष्ट्रवादाच्या भूमिकेशी जुळणारी नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी राष्ट्रवादाची भूमिका आहे ती उदारमतवाद आणि मानवतावादातून विकसित झाली आहे आणि बाबासाहेबांची ही भूमिका बऱ्याचशा लोकांना मान्य नसल्या कारणाने बाबासाहेबांच्या राष्ट्रवादावर अनेक लोकांनी शंका घेतल्या होत्या. अरुण शौरी सारख्या अभ्यासकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसे राष्ट्रविरोधी होते, कसे ब्रिटिश जारधनी होते हे सिद्ध करण्यासाठी वर्शिपिंग फॉल्स गॉड्स नावाचं पुस्तक लिहिलं.
आणि या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्रभक्तीबद्दल त्यांनी शंका घेतली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बॅरिस्टर जिनाशी कसे जवळीकतेचे संबंध होते किंवा ब्रिटिश राजवटीचे बाबासाहेब आंबेडकर कसे समर्थक होते किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चले जाव आंदोलन सुरू असताना व्हाईसरॉयच्या मंत्रिमंडळामध्ये कसे मंत्री बनले, या गोष्टींच्या आधारावर त्यांनी आंबेडकर हे राष्ट्रविरोधी होते, ब्रिटिश धार्जिणी होते हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. परंतु ही अरुण शौरी यांनी जी मांडणी केली आहे या मांडणीला यदी फडके यांनी शास्त्रशुद्धपणे उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. डॉक्टर रावसाहेब कसबे यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय राज्यघटना नावाचं जे पुस्तक लिहिलं त्या पुस्तकामध्ये स्पष्ट मत व्यक्त केलं की अरुण शौरी यांनी बाबासाहेबांबद्दल जे मत व्यक्त केलं, बाबासाहेबांच्या राष्ट्रवादाबद्दल ज्या शंका घेतल्या या भावुकतेच्या आधारावर आहेत किंवा पूर्वग्रहाच्या आधारावर त्यांनी मांडणी केली आहे. कारण भारताची स्वातंत्र्य चळवळ समजून न घेता भारताच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभागी असलेल्या वेगवेगळ्या समूहाच्या नेत्यांच्या भूमिका लक्षात न घेता एकमेव स्वातंत्र्य आंदोलनामध्ये बाबासाहेबांनी भाग घेतला नाही, एकमेव कारणाच्या आधारावर त्यांच्या राष्ट्रभक्तीवर शंका घेण्याचा जो प्रकार आहे तो पूर्णपणे पूर्वग्रहावर आधारित आहे असं स्पष्ट मत जे आहे ते स्पष्ट मत या ठिकाणी मांडलेलं दिसून येतं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पक्के राष्ट्रवादी होते, पण राष्ट्रीय प्रवाहाच्या मुख्य प्र राष्ट्रीय सभेने जो प्रवाह सुरू केला होता, जी स्वातंत्र्य चळवळ सुरू केली होती, या स्वातंत्र्य चळवळीमध्ये ते सहभागी का झाले नाहीत? कारण अरुण शौरीने बाबासाहेबांच्या राष्ट्रवादावर जे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे ते याच कारणामुळे घेतलेलं आहे की राष्ट्रीय सभेने जी स्वातंत्र्य चळवळ सुरू केली होती त्या चळवळीमध्ये ते सहभागी झाले नाहीत. पण ते का सहभागी झाले नाहीत याची कारण मीमांसा त्यांनी केली नाही. कारण राष्ट्रीय सभेची या देशामध्ये जी स्वातंत्र्य चळवळ सुरू होती ती सद्भावनेवर आधारलेली होती किंवा राष्ट्रीय सभेची जी समाज परिवर्तनाची जी कल्पना होती ती कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारख्या कट्टर समाज सुधारकांना मान्य होण्यासारखी नाही. कारण अस्पृश्यतेचा जो प्रश्न आहे या अस्पृश्यतेच्या प्रश्नासंदर्भात राष्ट्रीय सभेच्या नेत्यांची जी भूमिका होती ती नेत्यांची भूमिका ही भूतदायी स्वरूपाची, बोटचेपी स्वरूपाची किंवा संदिग्ध भूमिका होती की या देशामध्ये जो वंचित वर्ग आहे, मग तो अस्पृश्य असतील, दलित असतील, महिला असतील, ओबीसी असतील, यांच्या प्रश्नासंदर्भात राष्ट्रीय सभेच्या भूमिका स्पष्ट नव्हत्या, त्यांच्या भूमिकेमध्ये संदिग्धता होत्या आणि याच कारणामुळे ते राष्ट्रीय सभेच्या कार्यापासून दूर राहिले. आणि त्यांच्या याच भूमिकेमुळे काही लोकांनी त्यांना ब्रिटिश धार्जिणी किंवा देशद्रोही ठरवण्याचा प्रयत्न जो आहे तो देशद्रोही ठरवण्याचा प्रयत्न हा केलेला दिसून येतो. परंतु त्यांची जी राष्ट्रवादाची संकल्पना आहे ती समजून घेणं गरजेचं आहे.
कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्रवादाच्या संकल्पनेमध्ये समाजातील सर्व वर्गांच्या समावेशनाचा आग्रह ते धरतात. कारण मुठभरांना स्वातंत्र्य प्रदान करणारा, बहुसंख्याकांना आपल्या अधिकारापासून वंचित करणारा राष्ट्रवाद त्यांना नको होता. कारण भारताची जी राष्ट्रवादाची संकल्पना आहे ती सर्वसमावेशक असणं गरजेचं आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडलं होतं. कारण सर्व वर्जित वर्गांना, भारतामध्ये जे सर्व वंचित वर्ग आहेत, दलित असतील, पददलित असतील, आदिवासी असतील, स्त्रिया असतील, या सर्व पददलित वंचित वर्गांना सामाजिक न्याय उपलब्ध करून देणारा राष्ट्रवाद त्यांना अपेक्षित होता. कारण वंचितांचे हित, दलितांचे हित, अल्पसंख्याकांचे हित हे शेवटी राष्ट्रहिताचा एक भाग आहे. कारण राष्ट्रपुरुषाचा एखादा अवयव जर कमजोर राहिला तर त्याला समर्थपणे काम जे आहे ते समर्थपणे काम करणार करता येणार नाही. म्हणून राष्ट्रपुरुषाच्या सर्व अवयवांना बरोबरीने आणण्याचा ते प्रयत्न करत होते. म्हणून राष्ट्रीय सभेची जी भूमिका होती किंवा हिंदू बहुसंख्याकांचा जो राष्ट्रवाद होता तो बहुसंख्याकांच्या राष्ट्रवादाला त्यांनी विरोध केला आहे. कारण बहुसंख्याकांच्या राष्ट्रवादामध्ये अल्पसंख्याकांच्या हिताचा विचार नाही, या देशामधल्या दलितांचा, पददलितांच्या हिताचा विचार नाही आहे, या देशामध्ये स्त्रियांचा विचार नाही आहे. तर या देशामध्ये खऱ्या अर्थाने सर्वसमावेशक राष्ट्रवाद उभा करायचा असेल तर राष्ट्रवादाचा आधार सामाजिक न्याय असला पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राष्ट्रवाद हा सामाजिक न्यायावर आधारलेला होता आणि याच सामाजिक न्यायाच्या भूमिकेमुळे त्यांनी या ठिकाणी राष्ट्रवाद जो आहे तो राष्ट्रवाद इतर व्यक्तींच्या राष्ट्रवादापेक्षा त्यांचा राष्ट्रवाद अत्यंत वेगळा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राष्ट्रवाद अत्यंत वास्तवतेवर आधारलेला होता. याचं उत्तम उदाहरण त्यांनी पाकिस्तानच्या मागणीला पाठिंबा दिला होता. कारण त्यांचं म्हणणं असं होतं की पाकिस्तानची मागणी नाकारून हिंदू मुस्लिमांमध्ये तणाव निर्माण होईल, कारण अखंड भारतामध्ये हिंदू मुस्लिमांमध्ये कधीही ऐक्य निर्माण होणार नाही. कारण मुस्लिम समाज स्वतःला राष्ट्रस्वरूप मानतो, हिंदू धर्मापेक्षा वेगळा मानतो. या परिस्थितीत पाकिस्तानची निर्मिती करणे योग्य ठरेल असा काँग्रेस नेतृत्वाला सल्ला दिला होता. कारण या देशामध्ये हिंदू आणि मुसलमानांना जबरदस्तीने एकत्र राखण्याचा जर प्रयत्न केला तर भारत हा देश आशिया खंडातला एक आजारी देश बनून राहील असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलं होतं. म्हणून काँग्रेसला सल्ला दिला होता की लवकरात लवकर या देशाची फाळणी करण्यात यावी, कारण जोपर्यंत फाळणी होणार नाही तोपर्यंत या देशामधला हिंदू मुस्लिमांमधला तणाव जो आहे तो कमी होणार नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो राष्ट्रवाद होता तो स्वप्नाळू स्वरूपाचा राष्ट्रवाद नव्हता, तर त्या राष्ट्रवादामध्ये स्पष्टपणे त्यांनी आपल्या भूमिका ज्या आहेत त्या भूमिका मांडल्या होत्या. कारण भारतासारख्या देशामध्ये प्रत्येक जात, प्रत्येक धर्म स्वतःला राष्ट्र समजतो.
आणि स्वतःच्या हितसंबंधाच्या पूर्ततेला राष्ट्रहित मानला जातो. कारण भारतामध्ये वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या जातीचे लोक राहतात आणि ते आपल्या धर्मापेक्षा, आपल्या राष्ट्रापेक्षा आपल्या जातीला, आपल्या धर्माला महत्त्व देतात. आणि याच कारणामुळे भारताची जी राष्ट्रीय चळवळ आहे ती भारताची राष्ट्रीय चळवळ जाती धर्माच्या हितसंबंधाच्या चौकटीत अडकलेली आहे. जर भारताला एक प्रबळ राष्ट्र बनवायचं असेल, एक भक्कम राष्ट्र बनवायचं असेल, तर या देशामधल्या जाती जातीमधल्या ज्या भिंती आहेत त्या जाती जातीमधल्या भिंती नष्ट कराव्या लागतील. याच जाणीवेमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाती अंताची हाक दिली. कारण या देशामध्ये खऱ्या अर्थाने राष्ट्रवाद निर्माण करायचा असेल तर या देशामध्ये जात वर्गविहीन समाजाची स्थापना करणे हा त्यांच्या राष्ट्रवादाचा उद्देश होता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राष्ट्रवाद जो आहे तो जाती निर्मूलनाशी जुळलेला होता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या राष्ट्रवादामध्ये अस्पृश्यांचा जो प्रश्न आहे या अस्पृश्यांच्या प्रश्नाला राजकीय पातळीवर नेलं आणि त्यांना हक्क मिळवून देण्यासाठी प्रस्थापित वर्गाशी संघर्ष करण्याची भूमिका जी आहे ती प्रस्थापित वर्गाशी संघर्ष करण्याची भूमिका त्यांनी मांडलेली दिसून येते. कारण या देशामध्ये जो राष्ट्रवाद आहे, जो सांस्कृतिक राष्ट्रवाद आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं असं होतं की राष्ट्रीय राष्ट्रवादाच्या नावाखाली या देशामध्ये संस्कृतीचं जे गौरीकरण केलं जातं ते गौरवीकरण योग्य नाही. कारण भूतकाळ जरी चांगला असला तरी भूतकाळामधल्या सर्व परंपरा योग्य नसतात. कारण भूतकाळामधल्या परंपरांना जर अतिमहत्व दिलं तर सांस्कृतिक राष्ट्रवादाची निर्मिती होते आणि सांस्कृतिक राष्ट्रवाद इतर धर्मातली संस्कृती आणि परंपरांना हीन मानून समाजामध्ये असहिष्णुता वृत्ती जी आहे त्या असहिष्णुता वृत्तीचा फैलाव करत असतो. कारण दुसऱ्या पहिल्या महायुद्धानंतर हिटलरने सांस्कृतिक राष्ट्रवादाच्या नावाखाली जर्मनीमध्ये जो उच्छाद मांडला होता तो आपण अनुभवला आणि जर्मनीमध्ये पहिल्या महायुद्धानंतर हिटलरने सांस्कृतिक राष्ट्रवादाच्या आधारावर ज्यूंचा जो छळ केला, जे दुसरं महायुद्ध घडून आणलं, त्याच्यावरून तुम्हाला सांस्कृतिक राष्ट्रवादाचे दुष्परिणाम दिसून येतात. आणि भविष्यामध्ये भारतामध्ये सुद्धा सांस्कृतिक राष्ट्रवाद या देशामध्ये तणाव निर्माण करेल. म्हणून राष्ट्रवादाची सांगड सांस्कृतिक परंपरा आणि धर्माशी घालणं धोकेदायक आहे असा स्पष्ट इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला होता. कारण या देशामधल्या राष्ट्रवादाचे बहुसंख्याक जेवढे घटक आहेत महत्वाचे, तेवढे अल्पसंख्याक हे देखील घटक महत्वाचे आहेत. हे राष्ट्र काही फक्त बहुसंख्याक लोकांचं नाही, तर या राष्ट्राचे अल्पसंख्याक हे देखील घटक आहेत आणि बहुसंख्याकांप्रमाणे अल्पसंख्याकांना सत्तेमध्ये भागीदारी देणं, प्रतिनिधित्व, राजकीय प्रतिनिधित्व बहाल करणं या देशाच्या राष्ट्रवादासाठी ते योग्य मानतात. कारण राष्ट्रवादाच्या नावाखाली होणारं शोषण, अन्याय, अत्याचार आणि बहुसंख्याकांच्या दादागिरीला मान्यता देत नाही. कारण राष्ट्रवादाच्या नावाखाली बहुसंख्याक वर्ग आपली संस्कृती अल्पसंख्याकांवर लादतो, आपल्या रूढ्या, प्रथा, परंपरा, आपले विचार अल्पसंख्याकांवर लादतो. त्याचा परिणाम या देशामध्ये अल्पसंख्याक आणि बहुसंख्याक यांच्यामध्ये तणाव निर्माण होईल. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्पष्ट सूचना दिली होती की या देशामध्ये जो सांस्कृतिक राष्ट्रवाद आहे, जो सांस्कृतिक गौरवीकरणाला महत्त्व देतो, या सांस्कृतिक राष्ट्रवादाऐवजी राष्ट्रवादाच्या आशयामध्ये सांस्कृतिक सहजीवन आणि सांस्कृतिक सहअस्तित्वाला समावेश करायला ते मान्यता देतात. धर्म, वंश, जातीच्या आधारावर जी राष्ट्रवादाची कल्पना भारतामध्ये मांडली गेली या कल्पनेला त्यांनी नाकारलेलं दिसून येतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी राष्ट्रवादाची जी संकल्पना आहे ती राष्ट्रवादाची संकल्पना विशेषतः हिंदुत्ववादी किंवा इतर जे राष्ट्रवादी आहेत या इतर राष्ट्रवादींपेक्षा भिन्न आहे. कारण भारतासारख्या देशामध्ये जो राष्ट्रवाद निर्माण करायचा आहे त्या राष्ट्रवादामध्ये देशामधले जे दलित असतील, दीन असतील, वंचित असतील या समूहांना जोपर्यंत मानवी हक्क प्रदान केले जात नाही, त्यांना विकासाची जोपर्यंत संधी उपलब्ध करून दिली जात नाही, तोपर्यंत या देशामधला राष्ट्रवाद किंवा या देशामधली राष्ट्रीय एकात्मतेची भावना जी आहे ती राष्ट्रीय एकात्मतेची भावना एक दिवा संप दिवा स्वप्न असेल. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं म्हणणं आहे की भारतामधला जो राजकीय राष्ट्रवाद आहे या राजकीय राष्ट्रवादाला योग्य सामाजिक पाया उपलब्ध करून दिला पाहिजे. कारण या देशाच्या राष्ट्रवादाला जर योग्य सामाजिक पाया उपलब्ध करून दिला नाही तर या देशामध्ये अधिकारासाठी भांडणारे वंचित वर्ग आणि अधिकार दडपून टाकण्यासाठी सरावलेले सनातनी वर्ग यांचा आखाडा भारत देश बनेल. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्रवादाचं ध्येय राजकीय स्वातंत्र्यापुरतं मर्यादित नव्हतं, तर ते भारतीय समाज रचनेमध्ये बदल करून सामाजिक संबंधांना नया आयाम देण्याचा प्रयत्न जो आहे तो नया आयाम देण्याचा प्रयत्न करत होते आणि आधुनिक भारतातील सामाजिक जीवन विषमतेपासून सुरक्षित करण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरक्षित करण्याचा प्रयत्न हा त्यांच्या राष्ट्रवादामध्ये होता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राष्ट्रवादाची जी भूमिका होती या राष्ट्रवादाच्या भूमिकेमध्ये धर्म आणि जात वर्ग विन राष्ट्रवादाची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्रवादाची या देशाला गरज आहे, कारण या देशामध्ये जी सांस्कृतिक राष्ट्रवादाची लाट आलेली आहे ती सांस्कृतिक राष्ट्रवादाची लाट या देशामध्ये तणाव निर्माण करायला कारणीभूत होईल. म्हणून भारतामध्ये धर्मनिरपेक्ष पायावर आधारलेला जाती वर्गविरहित राष्ट्रवाद जो आहे तो जाती वर्गविरहित राष्ट्रवादाचं समर्थन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये बाबासाहेबांचा राष्ट्रवाद जो आहे तो खऱ्या अर्थाने भारताची भविष्याच्या दिशेने वाटचाल करण्याच्या दृष्टिकोनातून उपयुक्त ठरू शकतो. तर या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो राष्ट्रवाद आहे या राष्ट्रवादाविषयी आपण सविस्तर चर्चा केलेली आहे.